नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा याचा निकाल जाहीर झालेला आहे. पात्र उमेदवारांची यादी त्यांनी वेबसाईटवर प्रसिद्ध केलेली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, लिपिक टंकलेखन चाचणीबाबत काय अपडेट आहे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा लिपिक टंकलेखकचा निकाल जाहीर झालेला आहे. पात्र उमेदवारांची यादी त्यांनी वेबसाईटवर प्रसिद्ध केलेली आहे. लिपिक टंकलेखन पदाची टंकलेखन चाचणी होणार आहे. त्यामध्ये जे सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल, जर तुमच्याकडे इंग्रजीचं सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला इंग्लिश भाषेतूनच कौशल्य चाचणी द्यायची आहे. जर तुमच्याकडे मराठी टायपिंग सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला मराठी भाषेतूनच ही कौशल्य चाचणी द्यावी लागेल. बघा, न्यूजपेपरमध्ये आलेलं अपडेट आहे हे. ज्या भाषेचे प्रमाणपत्र त्याच भाषेत टंकलेखन चाचणी. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीसमधील लिपिक टंकलेखक संवर्गाच्या टंकलेखन कौशल्य चाचणीकरिता अर्हता प्राप्त उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यानुसार आता ज्या उमेदवारांकडे ज्या भाषेचे प्रमाणपत्र आहे त्याची त्याच भाषेत टंकलेखन कौशल्य चाचणी घेतली जाणार आहे. यासोबतच इंग्रजी आणि मराठी अशा दोन्ही भाषांचे प्रमाणपत्र असल्याचे पर्याय निवडलेल्या उमेदवारांच्या भाषेचे प्रमाणपत्र तपासून त्या भाषेची कौशल्य चाचणी घेण्यात येईल, अशी सूचना एम पी एस सीने दिल्या आहेत. गट क संवर्गातील सात हजार पाचशे दहा पदांच्या भरतीसाठी परीक्षा होऊन चार महिन्यानंतरही निकाल घोषित झाला नव्हता. अखेर गुरुवारी कौशल्य चाचणीसाठी पात्र उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली. मराठी अथवा इंग्रजी अशा ज्या भाषेचे टंकलेखन प्रमाणपत्र आहे त्या भाषेची टंकलेखन कौशल्य चाचणी घेतली जाईल. ज्या उमेदवारांकडे मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषांचे प्रमाणपत्र आहे त्यांची केवळ मराठी भाषेची टंकलेखन चाचणी घेतली जाईल, असे एम पी एस सीने कळविले आहे. या पदासाठी अर्ज भरताना अनेक उमेदवारांनी भाषेचा पर्याय दिला नव्हता. काही उमेदवारांकडे दोन्ही भाषेचे प्रमाणपत्र असल्याने त्यांची टंकलेखन कौशल्य चाचणी कुठल्या भाषेत होईल असाही प्रश्न निर्माण झाला होता. त्यामुळे आयोगाने या संदर्भात सविस्तर सूचना जाहीर केल्या आहेत.
बघा विद्यार्थी मित्रांनो, टंकलेखन चाचणीबाबत न्यूजपेपरमध्ये अपडेट आलेला आहे. या व्हिडिओला तुमच्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.